आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचमध्ये वकारबाग या ठिकाणी ड्रेनेजचे पाणी नागरिकांच्या घरात आणि दुकानात शिरले. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी ड्रेनेजचे पाणी महापालिका मिरज कार्यालयात ओतले. मिरज शहरात गेल्या बारा वर्षांपासून वकारबाग या ठिकाणी ड्रेनेजचे रायझिंग मेन लाईन आणि पंपिंग स्टेशन विहीर बांधण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी वारंवार ड्रेनेज तुंबल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे. याबाबत महापालिकेला तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी ड्रेनेजचे पाणी महापालिका मिरज विभागीय कार्यालयात आणून ओतले. यावेळी दाखल घेण्यासाठी एकही अधिकारी उपस्थित नव्हते.
तिथं काम बघतात आणि घराकडे निघून जातात. बाकीचं कोण काम करणार त्यांचं? कित्येक वर्ष सांगायचं, सांगून सांगून आम्ही दमलोय आता.
हाँ, उसको बोलो हाँ, बोलो बोलो मामू बोलो.
बोलो तुम्ही वाक्य.
हाँ बोलो, बोलने में क्या है, उसका डर नहीं है अपने को.
घाबरायचं काय? आपल्या मिरजेच्या पाच नंबर वार्डमधील सगळे नागरिक इथं आल्यात आणि महानगरपालिकेचा निषेध करायल्यात. कंटिन्यू आता पाच वर्ष झाली, अजूनपर्यंत ते वड्याचं पाण्याचं पाईपलाईनचं चेंबरचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही. फक्त आमदार, नगरसेवक, खासदार सगळेजण येतात, अधिकारी येतात, फक्त आश्वासन देऊन जातात. आता कंटिन्यू पाच वर्ष झाली ते वार्ड क्रमांक पाच मधली सगळी नागरिक हे त्रास असं सोसाल्यात. आता आज त्यांच्या अंगावर आलाय, त्यांनी आज फक्त एक दोन बादल्या आणून टाकल्यात महानगरपालिकेत. अजून एक दोन तीन तास बघतील, कमीत कमी एक दोन टँकर इथं आणून टाकण्यात येईल. आणि.